Jagatvandya Avdhut Digambar Dattatray गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत तू भवभयहारी तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्राही यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरंतता तू गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धार धारण करिता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटून विप्रा दिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानीर तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यान्ही वठी तुम्हीच ना. ब्रह्मा राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांझ महिषी दुर्भविले फुलविले शुष्ठ काष्ठ गुरु तुम्हीच ना.
नंदीनमा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित गुरु तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतु नेतला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांझेसी दिधले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नर केशरी गुरु तुम्हीच ना. माहूरच्या सतीपती उठवोनी धर्म कथियला गुरु तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाणा करुनी गाणगापूर स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका हस्त ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढपरी अंगीकारिला गुरु तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. Jagatvandya Avdhut Digambar Dattatray गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणांगत मी भवभय वारण तुम्हीच ना. भवभय वारण तुम्हीच ना. भवभय वारण तुम्हीच ना. भवभय वारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.